नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं सर नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे हो तुम्ही हमेला पाहिलंच ना अगदी बरोबर आहे आज आपण हे शेवग्याच्या शेंगा आणि गव्हाचं पीठ वापरून अतिशय पौष्टिकाची रेसिपी घालणार आहोत आता हे नेमकं काय केलं का पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवेत ह्या शेवग्याच्या शेंगा आम्ही तर ह्याला शेवग्याच्या शेंगा म्हणतो काही जण शेकट्याच्या शेंगा म्हणतात चार ते पाच इतक्या ह्या शेवग्याच्या शेंगा घेतल्यात तुम्हाला कितपत पदार्थ हा करायचा आहे त्यानुसार ना तुम्ही ह्या शेंगांचं प्रमाण वाढवलं तरी सुद्धा चालेल पण शेंगा मात्र ह्या जरा जाडीच्याच घ्यायच्या म्हणजे ह्याच्यातला गर जो आहे ना तो जास्त प्रमाणात जी रेसिपी आपण करत आहोत ती अतिशय पौष्टिक अशी रेसिपी करणार आहोत आता शेवग्याचे तुम्हाला सांगावं तेवढे फायदे कमीच आहेत अगदी शेवग्याच्या शेंगा त्याची फुलं त्याची पाने ह्या सर्वांचा वेगवेगळ्या पदार्थामध्ये वापर होतो म्हणजे ह्याच्या अगोदर शेवग्याच्या शेंगाचा जो पाला असतो ना त्याचे आपण थालीपीठ केले होते खूप छान अगदी उत्कृष्ट असे होतात त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे तुम्ही बघून घेऊ शकता आता शेवग्याच्या शेंगाचे फायदे सांगायला गेलं शेवग्याच्या शेंगामुळे रक्तातील साखर जी असते ते नियंत्रित राहण्यास मदत होते परिणामी मधुमेह नियंत्रित राहण्यास मदत होते तसेच पित्ताशयाचे कार्य सुधारण्यासाठी शेंगा खूप फायदेशीर असा आहे अऱ्यांच महिलांना बघा संधिवताचा त्रास होतो ह्या शेवग्याच्या शेंगाचं जर सूप पिला ना तर तो संधिवताचा त्रास होण्यास कमी होतो शिवाय महिलांसाठी वरदान ठरतोय हा शेवगा असे बरे शेवग्याच्या शेंगाचे फायदे आहेत त्यामुळे आपण ह्याचे वेगवेगळे पदार्थ तर करून खाल्लेच पाहिजे तर इथं ता बघा सर्व ह्या शेंगांना चिरून घेतल्यात आणि ह्याच्यावरची जराच आपल्याला ह्या शिरा असतात त्या काढून घ्यायच्या आहेत आणि ह्या शेवग्याच्या शेंगा स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत आता ना आपण ह्या शेंगा शिजून घेणार आहोत त्याच्यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये सर्व शेंगा घालूयात शिजण्या इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे तर शेंगाच्या वरती इतपत आपल्याला पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे साधारण दीड ग्लास इतकं पाणी घातलं आणि ह्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालूयात साधारण अर्धा चमच डाव चमच इतकी हळद घालून हे आपण मिसळून घेणार आहोत शेंगामध्ये मीठ घातल्यामुळे ना हे शेंगात शेंगा चवीलासुद्धा छान लागतात म्हणजे शेंगा शिजत असताना मीठ आतपर्यंत जातं त्यामुळे शेंगा ह्या चवीला लागतात आणि हळद घातल्यामुळे ना शेंगा शिजल्यानंतर रंग सुरेख येतो आता बघा हा कुकर आपण गॅसवरती नेऊन ठेवणार आहोत आणि चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत बघा पाच शिट्ट्या झाल्यात गॅस बंद करून कुकर खाली घेतला कुकर थंड झाला की मगच आपल्याला कुकरचं झाकण काढून घ्यायचंय बघा शेंगा आपल्या छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत हे तर तुम्हाला समजतच असेल आता आपल्याला शेंगामधलं ह्या पाणी नेतळून घ्यायचंय एका चाणीवरती ह्या शेंगा काढायच्या म्हणजे ह्याच्यातलं सगळं पाणी एक्स्ट्राचं आहे ते निघून जातं शेंगा ह्या आपल्याला मऊसूत अशा शिजून आहेत ह्याच्यापेक्षा जास्त सुद्धा शिजवायच्या नाहीत किंवा कच्च्या सुद्धा शेंगा ठेवायच्या नाहीत आता हे बघा शेंगाचं पाणं आपल्याला अजिबात फेकून द्यायचं नाही हे खूप पौष्टिक असं पाणी आहे आता पुढे काय करायचं ह्या पाण्याचं तर तुम्हाला सांगेलच आता बघा ह्या शेंगा आहेत ना ह्याच्यातला आपल्याला गर काढून घ्यायचा आहे शेंगामधला गर बघा कशा का प्रकारे काढायचा जा। म्हणजे जास्त हातसुद्धा आपला खराब होत नाही एक शेंग घ्यायची एका शेंगाचे बघा मधीतून असे भाग करायचे आणि चमच्याने असा गर काढायचा सहजपणे निघला जातो जरासुद्धा आपल्या हाताला हा गर चिटकत नाही आता अशा पद्धतीने बाकीचा सुद्धा आपण गर काढून घेणार आहोत शेंगामधील गर काढण्याची तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते ह्या शेंगा आहेत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्या आणि नंतर पुरण कसं आपण चाळणीने चाळतो तर तुम्ही तशा प्रकारे ह्या शेंगा चाळून घेऊ शकता म्हणजे जे ह्याचा गर आहे ना तो चाळणीत ना खाली पडेल आणि जो वरच्या शेंगाचा चोथा आहे तो चाळणीमध्येच राहील तुम्हाला दोन्हीपैकी कुठली पद्धत आवडते ते तुम्ही करू शकता पण मला तरी हीच पद्धत सोपी वाटते गर काढण्याची पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही केलं असेल तर ठीक आहे पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा म्हणजे पुढील येणाऱ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही सुद्धा सर्व व्हिडिओ करून पाहाल माझा नेहमी एकच हेतू असतो तो, तो म्हणजे सर्व व्हिडिओ साध्या सोप्या जेणेकरून त्या सर्वांना करून, करून पाहता यावे असे छान छान व्हिडिओ अपलोड करत असते त्यामुळे नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आता बोलूसपर्यंत बघा हि तर सर्व शेंगामधला जो गर आहे तो काढून झालेला आहे आता आपला जेवढा गर आहे तेवढा आपण मिक्सरच्या भांड्यामधून घालून घेणार आहोत आता याच्यामध्ये अर्धा इंच इतकं अलग घातलेलं आहे दोन इतक्या लसणाच्या पाकड्या आणि एक हिरवी मिरची घातले आता पाणी न घालता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत पाणी न घालता ही तर मस्त आपली अशी पेस्ट तयार झालेली आहे आता आपण ही बाजूला ठेवूयात आपल्याला एक मोठं भांडे घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तयार केलेली ही पेस्ट काढून घेणार आहोत तुम्हाला ना ह्या शेंगा सहजपणे कुठेही मिळून जातील म्हणजे अगदी बाजारामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात ह्या शेंगा याय लागलेल्या आहेत या महिन्यात ह्या शेंगा जरा जास्तच येतात आणि अगदी स्वस्तसुद्धा झालेल्या आहेत त्यामुळे ही रेसिपी नक्कीच करून बघा आता याच्यामध्ये आपण काही मसाले घालूयात ते म्हणजे अर्धा चमच इतकं लाल तिखट अर्धा चमच इतकी धना पावडर अर्धा चमच इतके तीळ घातलेले आहेत तीळ इथं अनपॉलिशचे घातलेले आहेत चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं मीळ घातलेलं आहे पाव चमच इतकी हळद थोडीशी आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची हे, ले ले हे।, ले ले हे सर्व एक दिवसपर्यंत आपल्याला छान असं मिसळून घ्यायचं आहे आता इथं लाल तिखटचं प्रमाण जरा कमी ठेवलेलं आहे कारण आपण जेव्हा शेंगाचा गर मिक्सरला फिरून घेतला त्यावेळेस ना त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची घातली होती म्हणून इथं तिकडचं प्रमाण कमी केलं पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिकडचं प्रमाण कमी अधिक करू शकता तर हे सर्व छान असं एक जीव झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ तर गव्हाचं पीठ आपण जे चपातीसाठी वापरतो तेच इथं घेतलेलं आहे दीड कप इतकं गव्हाचं पीठ चाळूनच घ्यायचं आहे आपल्याला आता आपण छान असंही मिसळून घेणार आहोत आपल्याला वरून जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही जेवढं घराचं ओलसर पण आहे ना त्याच्यामध्येच हे गव्हाचं म्हणून घ्यायचं आहे आता आपल्याला वाटतंय की थोडंसं आपल्याला पाण्याची गरज पडणार आहे तर आपण बघा अगोदर शेंगा शिजवलेलं जे पाणी होतं ना ते थोडं थोडं करून घालणार आहोत आणि हे पीठ म्हणून घेणार आहोत साधारण हि तर मी दोन ते तीन चमचे इतकंच ते पाणी वापरलं आणि छान अशी ही कणिक म्हणून घेतली पण बाकीचं जे पाणी उरलेलं आहे ना आपलं ते तुम्हाला अजिबात फेकून द्यायचं नाही ते पाणी खूप पौष्टिक असं आहे त्याच्यापासून तुम्ही सूप करून पिऊ शकता म्हणजे जरी संधिवाताचा त्रास होत असेल ना तर तो, तो कमी होण्यास मदत होते त्यामुळे सूप त्याच नक्की करून प्या आता बघा वरून थोडंसं तेल घालून छान अशी कणिक ही तिंबून घेतली झाकण ठेवून ही फक्त पाच मिनिट भिजत ठेवली आता पाच मिनिटांनंतर जसं आपण चपातीला उंडा करतो तसे उंडे करून घेणार आहोत पण जर छोटे सित उंडे करून घेतले तुम्हाला थोडक्यात तिथं समजच असेल आपण काय करत आहोत तर आज आपण हिथं करत आहोत शेवग्याच्या शेंगाचे पराठे अतिशय पौष्टिक असे आपले हे शेवग्याच्या शेंगाचे पराठे बनवून तयार होतात रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं असं आपल्याला सुचत नाही किंवा मुलांच्या टिफिनला देण्यासाठी असो एकदम बेस्ट पर्याय म्हणायला गेलात तर हे अतिशय पौष्टिक असे शेवग्याचे पराठे तयार होतात आता बघा आपण तयार केलेला उंडा जो होता ना तो एक हुंडा घ्यायचा आहे आपल्याला त्याच्यावरती सुकं पीठ भरभूर आहेत आणि आपण जशी चपाती लाटतो का नाही अगदी तशी मोठी चपाती लाटून घ्यायची पण पीठ मळताना बघा मी भरपूर प्रमाणात कोथिंबीर वापरली पण तुमच्याकडे जर पालक असेल किंवा मेथी असेल ती बारीक बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालू शकता आता बघा इथं आपली मोठी एक चपाती लाटून झाली आता ह्याच्यावरती ना आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे तुम्ही ना तेल लावून घेतला तरीसुद्धा काहीच हरकत नाही तूप सगळीकडे आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि सुक गव्हाचं पीठ भुरभुरून घेऊयात पण लहानपणी बघा कागदाचा फॅन तयार करायचो अगदी तसंच आपल्याला सुद्धा करायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं आपल्याला एकावर एक धुमडत एक जायचं आहे म्हणजे ना आपण इथं करत आहोत लच्छा पराठा त्याच्यासाठी ना लच्छे छान असे तयार होतात म्हणून आपल्याला ही पद्धत करायची आहे नंतर ह्याचा आपण असा रोल करणार आहोत हि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल आणि जे शेवटचं टोक आहे ते आतल्या बाजूने दाबून घ्यायचं ना सुक गव्हाचं पीठ भुरभुरून बूर आपण ह्याचा पराठा लाटून घेणार आहोत पण पराठा जास्त पातळ नसतो त्याच्यामुळे आपल्याला पातळ लाटायचं नाही जरा जाड ठेवायचा हा पराठा लाटताना बेन्याला किंवा पोलीपाटाला चिटकतोय असा वाटला की वरून थोडंसं गव्हाचं पीठ भुरभरून बूर बूर आपण लाटून घेणार आहोत बघा इथं मध्यम साईडचा हा पराठा लाटून झाला म्हणजे जास्त जाड आहे आणि जास्त पातळ नाही ह्या पद्धतीत ठेवायचा आता आपण तयार केलेला पराठा बाजूला ठेवूयात आणखीन एक तुम्हाला पद्धत दाखवते पराठा करण्याची सेम आपण उंडा घेतला घेतलाव्हाचं पीठ भुरभुरलेलं आहे आपण चपातीला जशी घडतो अगदी तशी तेवढीच चपाती लाटून घ्यायची वरून थोडस इथं तूप लावून घेतलेलं आहे आणि सुक गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं घ्यायची अशा प्रकारे घडी घालून घ्यायची व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आणि आता आपण लाटून घेणार आहोत तुम्हाला हवं तर तुम्ही इथं चौकोनी आकार देऊ शकता किंवा तुम्हाला जर गोल आकार देता आला तर तुम्ही गोल आकार देऊ शकता पण मुलांना असं वेगळं काहीतरी केलं असा चौकोनी पराठा केला तर तो आवडतो त्याच्यामुळे जरा चौकोनीच पराठा असा करायचा आता दोन पद्धती तुम्हाला पराठ्याच्या दाखवल्या आता चला तयार केलेले पराठे आपण शेकून घेणार आहोत त्याच्यासाठी गॅसवरती अगोदरच तवा ठेवून गरम करायला ठेवला होता तवा गरम झाला की तव्याला सुरवातीला आपल्याला तूप लावून आहे म्हणजे आपला पराठा हा चिकटणार नाही पराठा घालून घेतल्यानंतर एक बाजू भाजून झाली की वरून आपल्याला तूप घालून आहे पुन्हा आपल्याला ही बाजू बदलून वरून तूप घालून छान खरपूस असा शेकून घ्यायचा आहे जेवढा पराठा छान असा खरपूस भाजला जाईल तेवढा तो खायला छान रुचकर असा लागतो बघा ह्या लच्छे पराठ्याचे लच्छे कसे सुटलेत छान दाबून दाबून मध्यम गॅसवरती आपल्याला हा खरपूस पराठा भाजून घ्यायचा आहे पराठा भाजत असताना गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे गॅस फास्ट ठेवला तर पराठा हा लगेच शेकला जाईल पण तो आतून कच्चा राहील कारण आपला पराठा जरा जाडसर असल्यामुळे आणि जास्त लच्छेसुद्धा होणार नाही आणि पाहिजे तसा क्रिस्पीसुद्धा आपला पराठा होत नाही त्याच्यामुळे मध्यम गॅस करून ना पराठा छान असा शेकून घ्यायचा आता पहिला आपला पराठा भाजून झाला आता आपण दुसरा जो पराठा तयार केला तो घालून घेतलेला आहे त्याला सुद्धा मी वरून तूप लावून शेकून घेतलेला आहे तुम्हाला हवं तर तुम्ही तेल लावा किंवा बटर लावलात तरी सुद्धा चालेल बघा पराठा हा किती छान असा फुललेला आहे आणि मस्त इथं खरपूस असा भाजला गेलेला आहे मला जरी वाटलं हा पराठा जास्तच करपल्यासारखा झालेला आहे पराठा करपरलेला नाही छान असा भाजला गेलेला आहे तुम्हाला जर खरपूस पराठा भाजलेला आवडत नसेल तर तुम्ही हलका रंग येऊन भाजलात तरी सुद्धा चालेल आता इथं बघा बरेच असे पराठे करून घेतले साधारण आपण तयार केलेल्या पिठामध्ये पाच ते सहा इतके पराठे बनवून अगदी छान खुसखुशीत असे आपले पराठे झालेत बघा इथं तुम्हाला चौकणी आकाराचा जो पराठा केला तो इथं जरा तुम्हाला मोडून दाखवला छान ह्याला पदर सुटलेले आहेत आणि हा पराठा दह्यासोबत सांगायला गेला तर अप्रतिम लागतो ह्याच्या समोर कशालाच तोड येणार नाही इतका छान पराठा लागतो आता इथं ह्या पराठ्यासोबत खाण्यासाठी दही घेतलेला आहे त्याच्याबरोबर इथे घेतलेलं आहे मिरची आणि लिंबाचं लोणचं ह्याचा व्हिडिओ तर मी आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे तुम्ही बघून घेऊ शकता पराठा बघा आहा काय घ्यायला लेअर सुटलेत चवीला सुद्धा तितकंच भन्नाट भारी लागतो आणि आता खरंच सांगायला गेलं तर मुलं शेवग्याच्या शेंगा फारशा आवडीने खात नाहीत पण शेवग्याच्या शेंगाचे त्यांना काय माहिती फायदे पण आपण आई असल्यामुळे आपण थोडी ना हार मानणाऱ्यातल्या आहोत शेवग्याच्या शेंगा खात नाहीत म्हणून काय झालं तुम्ही जर असे पराठे करून दिलात तर त्यांना कळणार सुद्धा नाही ना की हे शेवग्याच्या शेंगाचे पराठे केलेले आहे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात तर आणि पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाही एवढी तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगते बरं का आता इथं लोणचं बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ह्या लोणच्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व्हिडिओ शेअर करा मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये